नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर.
या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वडवाळी येथील महादेव मंदिर पाहिलं. याच गावातील म्हणजेच वडवाळी येथील हे आहे बालाजी मंदिर. आपण या व्हिडिओमध्ये हे मंदिर पाहणार आहोत.
या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बालाजी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मंदिराच्या बाजूलाच वाहणारी गोदावरी नदी, श्रीयंत्र आणि वटसिद्ध नागनाथ यांची गुफा. वडवाळी गावात जाताना सुरुवातीलाच रस्त्याच्या उजव्या बाजूला लांबूनच बालाजी मंदिर दिसते.
बालाजी मंदिरासमोरच येथे एक गरुड राजाची मूर्ती आहे, गरुड देवाची, आणि बाजूलाच इथे श्रीयंत्र आहे आणि श्रीयंत्रासमोरच
वडसिद्ध नागनाथ.
या बाजूला वडसिद्ध नागनाथ.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर पुरातन मंदिरांचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर या आपल्या भारत दर्शन यात्रा या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेलच्या चिन्हावरही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
कुत्रे आडे येते सकाळी मग.
बालाजी मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात येथील पुजाऱ्यांकडून.
नमस्कार.
नमस्कार, मी राजेंद्र जोशी, श्री क्षेत्र वडवाळी येथील बालाजी मंदिराचा पुजारी आहे.
हा.
आणि या मंदिराची माहिती थोडक्यात अशी आहे, या ठिकाणी वडसिद्ध नागनाथाचा वास्तव होतं आणि या वडसिद्ध नागनाथ येथे संजीवनी विद्या शिकत होते.
हा.
आणि संजीवनी विद्या शिकत असताना या ठिकाणी त्यांना साक्षात्कार झाला आणि बालाजी भगवंत लक्ष्मीसहित त्या ठिकाणी आले आणि त्यांना दर्शन दिलं.
हा.
तेव्हापासून ही मूर्ती स्वयंभू या ठिकाणी आहे.
हा.
आणि या ठिकाणी संत एकनाथाचे आजोबा भानुदास महाराज या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला पुत्र आमच्या वंशात यावा असा त्या ठिकाणी Balaji ला नवस केला आणि त्या नवसाला भगवंत पावले आणि एकनाथासारखा पुत्र त्यांच्या कुळात जन्माला आला आणि सगळ्यांचा उद्धार झाला.
बालाजी. हा. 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 हां.
अशा प्रकारे ही सर्व अशी कथा आहे. अशी स्वयंभू अशी मूर्ती आहे. शंखचक्रा गदा अशी आयुध त्या ठिकाणी मूर्तीवर आहे आणि शेजारीच लक्ष्मी आहे, स्वयंभू लक्ष्मी आहे.
हां.
आणि महाराष्ट्रात किंवा भारतात असं दक्षिण गोदावरी वाहणारं मंदिर हे कुठंच नाही. हेमाडपंथी मंदिर आहे. या ठिकाणी नक्षीकाम भरपूर आहे.
हां.
मंदिराची रचनाच अशी केलेली आहे निसर्गाच्या नुसार. या ठिकाणी थंडीमध्ये थंडी वाजणार नाही, उन्हाळ्यामध्ये इथं गरमणार नाही, अशी नैसर्गिक त्या ठिकाणी त्या मंदिराची रचना केलेली आहे. त्यामुळं या मंदिराला विशेष असं महत्त्व आहे. आणि या ठिकाणी बरेच भाविक भक्त येतात आणि त्या ठिकाणी श्रद्धेनं Balaji नवस करतात. Balaji पण नवसाला पावतो. समोर गरुडाची मूर्ती आहे.
हां.
गरुडाच्या मूर्तीजवळ एक श्रीयंत्र आहे आणि मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर डाव्या हाताला ज्या ठिकाणी वडसिद्ध नागनाथ त्या गुहेमध्ये बसायची ती अशी गुहा आहे. या ठिकाणी दंडकारण्याचा हे असल्यामुळं वाघ सिंह हे राहायचे, त्यामुळे ते गुहेत जाऊन त्या ठिकाणी तप करायचे, अशी त्या ठिकाणी ती गुहा आहे.
हां. असं आहे.
ती पण मंदिराबाहेर डाव्या हाताला.
मंदिराबाहेरच समोर असं आहे. यात्रा उत्सव कधी असतो म्हणले?
ऑक्टोबर.
अश्विन वद्य चतुर्थी ललित यात्रा हां, आणि दसरा झाल्या दुसऱ्या दिवशी एकादशी दिवशी त्या ठिकाणी याची सुरुवात होती, यात्रेला सुरुवात होती, म्हणजे ज्ञानेश्वरी सप्ताहाला सुरुवात होती.
असं आहे. बरं बरं. ठीक. हां. हां हां. हां हां.
आणि 7 दिवस सप्ताह चालतो. 8व्या दिवशी ललिताच्या दिवशी त्या ठिकाणी सकाळी स्त्रीची पूजा होती, अभिषेक होतो
हां. हां. हां.
त्या ठिकाणी. नंतर 8:30 वाजता कीर्तन होतं, 11 वाजता दहीहंडी होती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
बरं
अशा प्रकारे सांगता होती त्या कार्यक्रमाची.
बरं बरं. ठीक ठीक. धन्यवाद. आता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे आहे बाजूलाच आहे तिथे जाणार आहोत. हा रस्ता आहे, खाली वाकून जावं लागतं.
ये मागं. ये मागं.
नमस्कार.
नमस्कार, मी सुभाष माणिकराव काळे.
हां.
ही जागा नवनाथापैकी वडसिद्ध नागनाथ यांच्या वास्तव्याची.
हां.
त्यांच्या कृपेने भगवान तिथं आले, मंदिर झालं Balaji चं, नंतर विठ्ठल रुक्माई मंदिर. पण ज्यावेळेस हेमाडपंथी बांधकाम झालं त्यावेळेस शिल्प कोरीव झालं. त्या कोरीवामध्ये भगवंताचे Dashavatara दाखवले.
हां.
सुरुवातीपासून कृष्णाच्या मागचे जेवढे 8 अवतार आहे त्यावेळी अवताराचं वर्णन केलं आणि गोपिकाचं एक वर्णन इकडे केलेलं आणि हे शिल्प दाखवलं.
हां. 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 हां.
तसंच हे क्षेत्र पैठणच्या तीर्थावर 32 तीर्थापैकी शेवटचं ते क्षेत्र आहे.
32 तीर्थ शेवटचं.
तीर्थापैकी शेवटचं आहे. आणि याला सिंहस्थात फार महत्व असतं. बरेचसे लोक या गंगेच्या दक्षिण वाहिनी गोदावरी असल्यामुळे पहिलं व्याघ्रेश्वर मध्ये आपलं मंदिर आणि खाली वडवळेश्वर हा, याचा असा संगम देव भक्ताचा असून आणि इथे नित्यप्रमाणे अनेक कार्यक्रम होत असतात.
महादेवाचं मंदिर.
पण मुख्य उत्सव आमच्या गावाचा ललित उत्सव.
ललित.
हा ललित उत्सव हा ऑक्टोबर महिन्यात आणि अश्विन महिन्यात असतो. संकष्ट चतुर्दशी फार लोक भाविक भक्त येतात, अनेक देणग्या वगैरे करतात.
मंदिराच्या गाभाऱ्याच्या भिंतींवर आणि खांबांवर दगडात कोरलेले नक्षीकाम पाहून त्या काळातील कलाकारांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे.
बालाजी मंदिराच्या उजव्या बाजूला या बाजूला आहे विशाल असं पिंपळाचा वृक्ष आणि आपण पाहू शकता इथे एक विशाल असा सभामंडपही आहे. या सभामंडपात या बाजूला एक खिडकी दिसतीये पहा. या खिडकीतून पाहिल्यावर ही जी नदी दिसतीये ना, ही नदी ही आहे गोदावरी नदी.
बालाजी मंदिराच्या मागे असलेली गोदावरी नदी ही काही अंतर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते.
नवनाथांपैकी वडसिद्ध नागनाथ यांनी इथे तपस्या केलेली आहे. हे बालाजी मंदिरासमोरच एक गुहा आहे, ही आता सध्या पडलेली आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर पैठण शहागड रस्त्याने जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर श्री क्षेत्र वडवाळी येथील महादेव मंदिर आणि श्री बालाजी मंदिराला अवश्य भेट द्या. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि श्री बालाजीचे दर्शन घडेल. आपल्या सर्वांच्या मनोकामना श्री बालाजी पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.